नमस्कार. आपण नेहमी ऐकतो की आपले पूर्वज पहिले माकड होते, म्हणजेच मानव आधी माकड होता, ते हळूहळू विकसित होऊन त्याचा माणूस बनला. आज मानव हा पृथ्वीवरील सर्वात बुद्धिमान प्राणी मानला जातो. परंतु असे काही प्राणी आहेत ज्यांची बुद्धिमत्ता अनेकदा आश्चर्यचकित करते. यामध्ये चिंपांजीच्या नावाचाही समावेश आहे. सध्या अशाच एका चिंपांजीचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. हा viral video पाहिल्यानंतर तुमचाही तुमच्या डोळ्यांवर विश्वास बसणार नाही. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक चिंपांजी रिमोटच्या साहाय्याने ड्रोन उडवताना दिसत आहे, तर त्याचा साथीदार त्याच्या शेजारी बसून हे अतिशय काळजीपूर्वक पाहत आहे. हा आश्चर्यकारक video at the rate the pheasant या अकाउंटवरून सोशल मीडियावर शेअर करण्यात आला आहे. अवघ्या पंधरा सेकंदाचा हा व्हिडिओ आत्तापर्यंत तीन लाख साठ हजारहून अधिक वेळा पाहिला गेला आहे, तर आठ हजारहून अधिक लोकांनी ह्या व्हिडिओला लाईकही केले आहे. त्याचबरोबर हा व्हिडिओ पाहून लोकांनी वेगवेगळ्या आपल्या प्रतिक्रियाही दिल्या आहेत. सोशल मीडियावर हा व्हिडिओ अतिशय वेगात व्हायरल होत असून अतिशय गमतीशीर असा हा व्हिडिओ आहे.